नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पश्चिम रेल्वेच्या जलदगती मार्गावरील वाहतूक अजूनही ठप्प. 10 वाजेपर्यंत वाहतूक सुरळीत होण्याची शक्यता. कोयना मुंबई पाणी जोड प्रकल्पाला केंद्र सरकारची मंजुरी. मुंबईकरांसाठी उपलब्ध होणार अतिरिक्त पाणी. देशाच्या निर्यातीमध्ये सलग 9व्या महिन्यात घट. कोल्हापूरमध्ये 256 नागरिकांना स्वाईन फ्लूची लागण. 2 दिवसात 2 जण दगावले. राज्यातली सर्व पोलीस स्थानकं झाली डिजिटल आणि पेपरलेस. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत नागपुरात झाला या योजनेचा शुभारंभ. आणि मुंबई महानगर क्षेत्रात 1 लाख ऑटोरिक्षा परवान्यांचं होणार लॉटरी पद्धतीनं वाटप. चालकांना मराठी येणं बंधनकारक. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. मुंबईत काल सकाळी पश्चिम रेल्वे मार्गावर उपनगरी गाडीचे डबे घसरल्यानं ठप्प झालेली जलद मार्गावरील वाहतूक अजूनही विस्कळीतच आहे. ठप्प झालेली ही सेवा साधारणतः 10 वाजेपर्यंत सुरळीत होईल असा अंदाज पश्चिम रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी शरद चंद्रायन यांनी व्यक्त केला आहे. वाहतूक पूर्ववत करण्यासाठी अथक प्रयत्न चालू आहेत. या घटनेचा लांब पल्ल्याच्या गाड्यांवरही परिणाम झाला आहे. काल सकाळी विरारहून चर्चगेटकडे येणाऱ्या जलद मार्गावरच्या लोकलचे अंधेरी आणि विलेपार्ले स्थानकादरम्यान क्रॉसिंग करताना 7 डबे घसरले होते. त्यामुळे जलद मार्गावरची दोन्ही बाजूंची रेल्वे वाहतूक ठप्प झाली असून जलद मार्गावरची वाहतूक धीम्या मार्गावर वळवण्यात आली आहे. अंधेरी ते CST या हार्बर रेल्वे मार्गावरची वाहतूक सुरळीत चालू आहे असं चंद्रायन यांनी सांगितलं. कोयना जलविद्युत केंद्रातल्या विद्युत निर्मितीनंतर अरबी समुद्रात सोडण्यात येणारं पाणी मुंबईकरांना पिण्यासाठी उपलब्ध व्हावं या दृष्टीनं एका जोड प्रकल्पाला केंद्र सरकारनं तत्वतः मंजुरी दिली आहे. नवी दिल्लीत विज्ञान भवन इथं काल केंद्रीय जलसंपदा मंत्री उमा भारती यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय बैठक झाली. या बैठकीला राज्याचे जलसंपदा आणि जलसंधारण राज्यमंत्री विजय शिवतारे उपस्थित होते. या प्रकल्पाचा सविस्तर अहवाल राष्ट्रीय जल विकास प्राधिकरणामार्फत तयार करण्याचा निर्णयही काल झाला. दमणगंगा पिंजाळ प्रकल्पांतर्गत गुजरात राज्याला द्यायचं पाणी भुगड धरणाऐवजी वाघ धरणातून दिलं जावं अशी मागणी शिवतारे यांनी केली. त्यामुळे गोदावरी नदीच्या तुटीच्या खोऱ्याला तसंच पार एकदरे योजनेला पुरेसं पाणी उपलब्ध होईल असं ते म्हणाले.
आंध्र प्रदेशमध्ये गोदावरी नदीचं पाणी आज कृष्णा नदीमध्ये सोडण्यात येणार आहे. इब्राहिमपट्टणम या गावात आयोजित कार्यक्रमात आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांच्या उपस्थितीत या दोन्ही नद्या जोडण्यात येणार आहेत. कृष्णा गोदावरी लिंक परियोजनेद्वारे गोदावरीचं सुमारे 80 दशलक्ष घनफूट पाणी कृष्णा पात्रात सोडण्यात येणार आहे. या परियोजनेमुळे इब्राहिमपट्टणम या गावाला एक पर्यटन स्थळ म्हणून विकसित व्हायला मदत होईल. देशाच्या निर्यातीमध्ये सलग 9व्या महिन्यात घट झाली असून ऑगस्ट महिन्यात 20.7% इतकी घट होऊन ती 21 अब्ज 3 कोटी डॉलरवर पोहोचली. जागतिक मंदी आणि ग्राहकोपयोगी वस्तूंच्या कमी झालेल्या किमती ही निर्यात कमी होण्याची कारणं आहेत. वाणिज्य मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार ऑगस्ट महिन्यात आयातीमध्ये 10% कपात होऊन ती 33 अब्ज 7 कोटी डॉलर इतकी झाली. गेल्या वर्षात ऑगस्ट महिन्याच्या तुलनेत यंदाच्या ऑगस्ट महिन्यात व्यापारी तोटा वाढला असून तो 12 अब्ज डॉलर कोटीवर पोहोचला आहे. 2 दिवसात 2 रुग्णांचा स्वाईन फ्लूमुळे मृत्यू झाल्यानं कोल्हापुरात घबराट पसरली आहे. कोल्हापुरातील गणपतराव कृष्णाजी खोपडे तसंच कदमवाडी इथली सायली सचिन कदम हिचा उपचारादरम्यान स्वाईन फ्लूनं मृत्यू झाला. आतापर्यंत 256 नागरिकांना स्वाईन फ्लूची लागण झाली असून 32 जणांचा स्वाईन फ्लूमुळे मृत्यू झाल्याची नोंद आहे. प्रत्यक्षात खासगी रुग्णालयात सर्दी, खोकला, ताप अशी स्वाईन फ्लूची प्राथमिक लक्षणं असलेल्या रुग्णांची संख्या वाढते आहे. उत्सवाच्या काळात स्वाईन फ्लूच्या रुग्णात वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नागरिकांनी गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळावं असं आवाहन जिल्हा शल्यचिकित्सक डॉ. शिवाजी साळे यांनी केलं आहे. एकुलत्या एका मुलाच्या अपघाती मृत्यूनं खचून न जाता मुंबईतल्या मुलुंड इथल्या तन्ना कुटुंबियांनी घेतलेल्या सामाजिक कार्याचा वसा अनेकांसाठी आदर्श ठरलाय. त्याचा हा वृत्तांत.
आयुष्यात जन्म मृत्यूचं चक्र हे निरंतरपणे सुरूच असतं. आजच्या धावत्या युगात अपघाती मरण पावणाऱ्यांची संख्या ही दिवसेंदिवस वाढतच आहे. अशा आपल्यातून अचानक निघून गेलेल्यांप्रती दुःख व्यक्त करत मृतांचे नातेवाईक त्याला श्रद्धांजली वाहत असतात. मुंबईतल्या मुलुंड इथल्या तन्ना या गुजराती कुटुंबावरही 4 वर्षापूर्वी असंच दुःख कोसळलं होतं. 2011 साली रेल्वेनं प्रवास करताना 24 वर्षीय निमेश तन्ना याचा अपघाती मृत्यू झाल्यानं त्याचे वडील प्रदीप आणि आई दमयंती यांच्यावर दुःखाचा डोंगरच कोसळला होता. मात्र आपला एकुलता एक मुलगा गेल्यानं खचून न जाता या दाम्पत्यानं समाजातल्या अनाथ आणि निराधारांमध्ये आपल्या मुलाचा चेहरा पाहून निमेशच्या नावानं 26 जानेवारी 2013 रोजी एक चॅरिटेबल ट्रस्ट सुरू केला. त्या माध्यमातून गोरगरिबांसाठी विविध सामाजिक उपक्रम राबवून हे दाम्पत्य आपल्या मुलाला अनोखी श्रद्धांजली वाहत आहे. निराधार ज्येष्ठ नागरिकांसाठी दररोज एक वेळच्या जेवणाची घरपोच सुविधा या ट्रस्ट मार्फत विनाखंड सुरू आहे. त्याशिवाय या ट्रस्टतर्फे गरीब विद्यार्थ्यांना शालेय कपडे, अन्न वाटप केलं जात असून वैद्यकीय शिबिरांचंही आयोजन केलं जातं. आदिवासी लोकांना धान्य वाटपाची मोहीमही नुकतीच हाती घेण्यात आली असून या उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. मुलाच्या मृत्यूनंतर तन्ना दाम्पत्यानं ट्रस्ट रूपात रोवलेल्या बीजाचं आज मोठ्या वृक्षात रूपांतर होत असून त्याद्वारे होणाऱ्या कामातून या दाम्पत्यानं अनेकांसमोर एक नवा आदर्श उभा केला आहे.
गणेशोत्सवात कोकणामध्ये चाकरमान्यांची धामधूम दिसून येते. उद्याच्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सिंधुदुर्गात उत्साही वातावरण दिसत आहे. गणेशमूर्ती शाळांमध्ये गणेशमूर्ती तयार झाल्या असून बाजारपेठाही फुलून गेल्यात. कोकणवासीय बाप्पाच्या स्वागतासाठी तयार झाले असून खरेदीसाठी बाजारपेठांमध्ये झुंबड उडालेली दिसते आहे. देशातल्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून crime and criminal tracking network and systems अर्थात CCTNSच्या माध्यमातून राज्यातली सर्व पोलीस स्थानकं डिजिटल आणि पेपरविरहित झाली आहेत. त्यामुळे पोलीस विभागाच्या आधुनिकीकरणामध्ये महाराष्ट्र हे देशात आघाडीवर असलेलं राज्य ठरलं असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. नागपुरात IT park इथल्या पर्सिस्टंट स्पेसच्या सभागृहात CCTNS या प्रकल्पाचं राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्या उपस्थितीत लोकार्पण करण्यात आलं. त्याप्रसंगी मुख्यमंत्री बोलत होते. पुणे हे शहर CCTVच्या देखरेखीखाली असणारं देशातलं पहिलं शहर ठरलं असून मुंबईतही अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेली CCTV यंत्रणा बसवण्याचं काम वर्षभरात पूर्ण करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. IT park इथं पर्सिस्टंट स्पेस या माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातल्या उद्योग समूहाच्या डॉक्टर APJ Abdul Kalam सभागृहाचं लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते काल झालं. त्यावेळी खासदार अजय सचेती, खासदार अविनाश पांडे तसंच महापौर प्रवीण दटके उपस्थित होते. नागपुरातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास केंद्राच्या वतीनं आयोजित संमेलनाचं उद्घाटनही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. असंघटित समाजातल्या घटकांना सामाजिक सुरक्षा आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याची ग्वाही मुख्यमंत्र्यांनी याप्रसंगी बोलताना दिली. मुख्यमंत्र्यांसह नुकत्याच केलेल्या जपान दौऱ्यामध्ये औद्योगिक आणि आर्थिक सहकार्याचे अनेक करार झाले असून लवकरच मोठ्या गुंतवणुकीचा ओघ राज्यात सुरू होईल अशी माहिती उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी दिली आहे. या दौऱ्याची माहिती देण्यासाठी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. या 4 दिवसांच्या दौऱ्यामुळे राज्यात डायकिन कंपनीचा वातानुकूलन यंत्राचा उद्योग, कुबोटा कंपनीकडून ट्रॅक्टर निर्मिती, विद्युत मोटारीचा नायडेक महाप्रकल्प, सॉफ्टबँक समूहाच्या सहकार्यानं इलेक्ट्रॉनिक आणि सौर ऊर्जा संयंत्रांची निर्मिती याबरोबरच मोटारीचे सुटे भाग, अन्न प्रक्रिया तसंच औषध निर्मिती क्षेत्रात लघुउद्योगांची उभारणी होणार आहे. मुंबई अहमदाबाद ही नियोजित बुलेट ट्रेन नाशिक मार्गे धावणार असल्यामुळे उत्तर महाराष्ट्रात विकासाचा वेग वाढेल असा विश्वास देसाई यांनी व्यक्त केला.
जायका कंपनीबरोबर झालेल्या करारामुळे Shivdi Nhava Sheva trans harbour link या महत्वाकांक्षी प्रकल्पालाही गती मिळेल. या दौऱ्यात झालेल्या औद्योगिक करारांमुळे राज्यात मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. मुंबई महानगर क्षेत्रात 1 लाख ऑटोरिक्षा परवान्यांचं लॉटरी पद्धतीनं वाटप करण्याचा निर्णय सरकारनं घेतला असल्याची माहिती परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी काल मुंबईत दिली. राज्यामध्ये विविध कारणांसाठी रद्द किंवा विपगत झालेल्या रिक्षा परवान्यांची संख्या सुमारे 1,40,000 असून या परवान्यांचं नूतनीकरण करण्यासाठी येत्या 1 ते 30 ऑक्टोबरपर्यंत त्यांना मुदत देण्यात येणार असल्याचं त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. या नूतनीकरणासाठी मुंबई महानगर क्षेत्रासाठी 20,000 रुपये तर राज्यातल्या इतर क्षेत्रासाठी 15,000 रुपये इतकं एकरकमी शुल्क आकारण्यात येईल, अशी माहिती त्यांनी दिली.
महानगर क्षेत्रामध्ये जवळजवळ 1 लाख नवीन रिक्षा उपलब्ध व्हाव्यात अशा प्रकारचा आमच्याकडे अभ्यास आला आणि म्हणून जे जुन्या परवाना धारकांना पुनर्जीवित केल्यानंतर महाराष्ट्रातल्या मोठ्या प्रमाणातली बेरोजगारी आणि लोकांची मागणी गरज लक्षात घेता नवीन रिक्षांचे परवाने हे 1 नोव्हेंबर किंवा दिवाळीच्या सुरुवातीला एक दिवाळीची भेट म्हणून नवीन रिक्षा व्यावसायिकांना ही संधी देण्यात येणार आहे. या मुंबई क्षेत्राच्या बाहेर महाराष्ट्रामध्ये रिक्षाच्या प्रमाणामध्ये 25% नवीन रिक्षांना परवाना देण्यात येणार आहे. हा परवाना देण्यात येत असताना GPS आणि GPRS या यंत्रणेचा त्यांच्यावर त्यांना ते अनिवार्य करण्यात येणार आहे. त्याच वेळेला रिक्षा परवाने देत असताना मराठी अपरिहार्य आलंच पाहिजे अशा प्रकारचं अट असून त्यांचं राहणं हे त्या क्षेत्रातच असलं पाहिजे याचे योग्य ते पुरावे त्यांच्याकडनं मागितले जातील.
30 ऑक्टोबरपर्यंत नूतनीकरण न करणाऱ्या ऑटोरिक्षा मालकांवर कडक कारवाई करण्यात येईल, असा इशारा रावते यांनी दिला आहे. सध्या महाराष्ट्र फार मोठ्या दुष्काळाला सामोरा जात आहे. मराठवाड्याच्या दुष्काळी परिस्थितीची पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी मराठवाड्याला भेट दिली, पण शेतकऱ्याला कुठलीही मदत न करता ते जपानला निघून गेले. जपानमधून त्यांनी कुठलं तंत्रज्ञान आणलं याबाबतही माहिती मिळाली नाही, अशी टीका शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष गुणवंतराव पाटील यांनी काल धुळ्यातल्या एका पत्रकार परिषदेत दिली. शेतकऱ्यांची सध्याची परिस्थिती अत्यंत गंभीर असून त्यांना संपूर्ण कर्ज माफ करायला हवं, त्यांना भांडवल द्यायला हवं, शेतकऱ्याला त्याच्या उत्पन्नासाठी बाजारभावापेक्षा जास्त भाव द्यायला हवा आणि शेतकऱ्यांचं मनोबल वाढवायला हवं, असं मत पाटील यांनी व्यक्त केलं.
राज्य सरकारच्या पर्यटन विभागाच्या वतीनं येत्या 28 ते 30 सप्टेंबर दरम्यान महाराष्ट्र इंटरनॅशनल ट्रॅव्हल मार्ट या उपक्रमाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती पर्यटन विभागाच्या प्रधान सचिव वल्सा नायर यांनी दिली. काल मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मुंबईत या उपक्रमाचं उद्घाटन करणार आहेत. या उपक्रमाच्याद्वारे राज्यातल्या पर्यटन स्थळांचा प्रसार व्हायला हातभार लागणार आहे. 30 देशातले सुमारे 250 नोंदणीकृत खरेदीदार, या क्षेत्रातले भागीदार, हॉटेल मालक, ट्रॅव्हल एजंट तसंच सहल व्यवस्थापक आणि माध्यमांचाही त्यात सहभाग असेल. राज्य पर्यटनाचा आलेख आणि त्यासंबंधीची उत्पादनं यावेळी सादर करणार असल्याचं नायर यांनी सांगितलं. राज्यातलं सर्वोत्तम दळणवळण, वारसास्थळं, नैसर्गिक आकर्षणं, विविध खाद्यपदार्थ या उपक्रमामुळे देशविदेशातल्या पर्यटकांपर्यंत पोहोचतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आणि आता हवामान वृत्त. मुंबईत आजही पावसाच्या हलक्या सरी बरसत आहेत. येत्या 36 तासात कोकणात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात अनेक ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. कोकण, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. पश्चिम रेल्वेच्या जलदगती मार्गावरली वाहतूक अजूनही ठप्प. 10 वाजेपर्यंत वाहतूक सुरळीत होण्याची शक्यता. कोयना मुंबई पाणी जोड प्रकल्पाला केंद्र सरकारची मंजुरी. मुंबईकरांसाठी उपलब्ध होणार अतिरिक्त पाणी. देशाच्या निर्यातीमध्ये सलग 9व्या महिन्यात घट. कोल्हापूरमध्ये 256 नागरिकांना स्वाईन फ्लूची लागण. 2 दिवसात 2 जण दगावले. राज्यातली सर्व पोलीस स्थानकं झाली डिजिटल आणि पेपरविरहित. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत नागपुरात झाला या योजनेचा शुभारंभ. आणि मुंबई महानगर क्षेत्रात 1 लाख ऑटोरिक्षा परवान्यांचं होणार लॉटरी पद्धतीनं वाटप. चालकांना मराठी येणं बंधनकारक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.